गोदावरी ही महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील सर्वात महत्त्वाची नदी आहे. तिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. गोदावरी नदीबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. गोदावरी नदीचा उगम आणि प्रवाह. उगम. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वतावर होतो. लांबी. गोदावरीची एकूण लांबी सुमारे एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर आहे, ज्यापैकी सहाशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास ती महाराष्ट्रातून करते. प्रवाह. महाराष्ट्रातून तिचा प्रवास नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि त्यानंतर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधून होतो. आंध्र प्रदेशातील राजमुंद्री शहरातून ती बंगालच्या उपसागराला मिळते. प्रमुख उपनद्या. गोदावरी नदीला अनेक उपनद्या मिळतात, ज्यामुळे तिचे खोरे खूप मोठे आहे. तिच्या काही महत्त्वाच्या उपनद्या खालीलप्रमाणे आहेत. प्रवरा ही अहमदनगर जिल्ह्यातून वाहते. पूर्णा ही नदी मराठवाड्यातील एक महत्त्वाची उपनदी आहे. मांजरा ही बीड जिल्ह्यातून उगम पावते आणि पुढे तेलंगणामध्ये गोदावरीला मिळते. सिंदफणा ही बीड जिल्ह्यातून जाते. वर्धा आणि वैनगंगा या दोन्ही नद्यांचा संगम होऊन प्राणहिता नदी तयार होते, जी पुढे गोदावरीला मिळते. गोदावरी नदीवरचे महत्त्वाचे प्रकल्प. पाणलोट क्षेत्रात अनेक सिंचन आणि जलविद्युत प्रकल्प आहेत. जायकवाडी प्रकल्प नाथसागर हा महाराष्ट्रातील औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि हा राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक आहे. श्रीराम सागर प्रकल्प हा तेलंगणा राज्यात आहे. पोलावरम प्रकल्प हा आंध्र प्रदेशातील एक मोठा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. गोदावरीला भारतीय संस्कृतीमध्ये पवित्र मानले जाते. तिच्या काठावर अनेक धार्मिक स्थळे आहेत, जसे की त्र्यंबकेश्वर आणि नाशिक, कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध, महाराष्ट्रात आणि भद्राचलम व राजमुंद्री आंध्र प्रदेशात आहेत. या नदीचा उपयोग शेती, पिण्याचे पाणी आणि जलवाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर होतो.